मित्र, या महत्त्वाच्या उपक्रम म्हणा, प्रकल्प म्हणा, त्यासाठी आपण आज एकत्र जमलेलो आहोत. ज्यांच्यामुळं हे शक्य झालं ते जयकर ग्रंथालयाचे प्रमुख देसले सर, या ठिकाणी उपस्थित असलेले शिरसाट आणि आपण सर्व प्राध्यापक आणि विद्यार्थी. आज मी आपल्या बरोबर पहिल्यांदा अर्थात आभार मानलेलेच आहेत निमंत्रणाबद्दल. तर महाराष्ट्राची वाचन संस्कृती या विषयावरती मी माझे काही विचार, आता आपली भाषा बदलते, विचार मांडणं वगैरे मी म्हणणार नाही, विचार शेअर करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. तर हा सगळ्यांच्या खरं तर जिव्हाळ्याचा विषय असला पाहिजे. आणि तो का, तर त्याचं एक कारण असं आहे की गेल्या काही महिन्यांपूर्वी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. त्यामुळं भाषेसंबंधीचं आपलं भान ज्याला म्हणतो आपण, एक कॉन्शियसनेस, जाणीव आणि पर्यायानं एक आस्थासुद्धा लोकांची वाढलेली दिसते. म्हणजे फार प्रमाण वाढला अशातला भाग नाही, परंतु एक काहीतरी इथे आहे. आणि त्याचं प्रत्यंतर कुठे आलं, गेल्या आठवड्या पंधरवड्यामध्ये इथे फार मोठं प्रदर्शन पुस्तकांचं भरलेलं होतं, NBT आणि बाकीच्या इथल्या संस्था. तर त्या प्रदर्शनाला पुण्यातल्या आणि पुण्याबाहेरच्या लोकांनी सुद्धा प्रचंड प्रतिसाद दिला. म्हणजे आधी कुठे कल्पना केली नसती, म्हणजे लोक म्हणतात की कुणी वाचत नाही, हल्ली असं झालं तसं झालं, प्रकाशक पण रडत असतात, पुस्तकं खपत नाहीत म्हणून. पण त्या मात्र प्रदर्शनाला लोकांनी खूप प्रतिसाद दिला, आले, पुस्तकं पाहिली आणि मुख्य म्हणजे विकत घेतली. आता त्याच्या पुढचा टप्पा घरी गेल्यानंतर ती वाचायची हा आहे, म्हणजे ते देखील करतील आता, हे गृहीत धरलेलं आहे. तर त्यामुळं हे एक कारण झालं. आणि शासन किंवा वेगवेगळ्या शिक्षण संस्थासुद्धा त्या बाबतीत सक्रिय असतात की लोकांनी, विद्यार्थ्यांनी वाचावं वगैरे वगैरे वगैरे, त्यासंबंधी उपक्रम चालू असतात. तशा काही संस्थासुद्धा शासनाने निर्मिलेल्या आहेत, लोकांनी स्थापन केलेल्या आहेत चांगल्या चांगल्या, जसं साहित्य परिषद वगैरे वगैरे वगैरे.
ग्रंथालये वेगवेगळी, म्हणजे विद्यापीठातली तर असतातच, पण विद्यापीठाच्या बाहेरसुद्धा अशा अनेक गोष्टी आपल्याला दिसतील. तर त्यांच्याशी आपली काहीतरी एक नाळ जुळली पाहिजे, यासाठी अधूनमधून एक आठवण करून द्यायची असते. म्हणजे अशा उपक्रमांचा उपयोग आहे ना, एक जाणीव करून देणं, एक आठवण करून देणं, यासाठी नक्कीच होतो. असो, तर मुख्य मुद्दा काय होता आपल्या भाषणाच्या ह्याच्यामधला विषय, की एक वाचन संस्कृती म्हणजे नेमकं काय? संस्कृती माणसांनी निर्मिलेली असते. आपण थोडा दुसरा विषय घेऊ. समजा मी असं म्हणालो की महाराष्ट्राची गायन संस्कृती असं म्हटलं, तर असं म्हटल्या म्हटल्या तुमच्यासमोर लगेच नक्कीच काही गायक उभे राहतील. उभे राहतील म्हणजे ते बसून गातात, बसतील असं म्हणेन मी, उभे राहतील असं नाही म्हणणार. डोळ्यासमोर उभं राहणं ही फ्रेज आहे. म्हणजे आपल्यापैकी काहींनी बघितलं असेल ते असताना किंवा नसल्यानंतर सुद्धा जे आहेत आत्ता, ते पूर्वी भीमसेन जोशी असायचे, त्यांच्यापूर्वी अजून कुमार गंधर्व, आणि त्याच्या आधी आणखीन खूप मोठमोठे गायक आपल्याकडे होऊन गेले. आत्ताच्या काळात तरुण पिढीला लोक माहिती असणारे काळे वगैरे असे आहेत ना मंडळी पुष्कळशी आहेत, तर ते गात आहेत. आणि ते गात आहेत, समजा तुम्ही कल्पना करा की इथे गाणारे कोणीतरी बसलेले आहे आणि त्यांच्या पुढे कुणीच नाही ऐकायला, अशी आपण कल्पना करू शकतो का? हे कल्पना करू शकू आपण, पण त्या कल्पनेला काही अर्थ असेल का? कारण त्यांनी गायलेलं तेव्हाच काहीतरी त्याला अर्थ येईल जेव्हा त्यांच्यासमोर कोणीतरी ऐकणारे असेल. आणि ऐकणारे म्हणजे नुसते समोर उभे करून बसून आणलं कुठून तरी, कारण हल्ली राजकीय सभांना वगैरे पैसे देऊन लोकांनी तरतूद करतात, ट्रका भरून आणतात त्यांना खाणं पिणं वगैरे वगैरे, त्यांना माहिती नसतं आपण नेमकं कोणाचं भाषण ऐकायला चाललेलो आहोत. तर तसं चालेल का करून गाण्याच्या मैफलीमध्ये? तर नाही चालणार. म्हणजे ते जर असे समोर बसले आणि ते गायले तर त्यांना कळतं ना आपण काय गातोय ते. त्यांना माहिती असतं की आपल्याला या ठिकाणी आपण जी एक तान मारली समजा, किंवा या ठिकाणी आपण अशी आवर्तनं घेत घेत समेवरती आलो, त्या जागेला श्रोत्यांनी दाद दिलीच पाहिजे. ती जर नाही दिली तर ते अस्वस्थ होतात की आपलं काय चुकलं की काय, की श्रोत्यांनाच काय कळत नाही की काय. तर ही असते नाही, म्हणजे गाणाऱ्या लोकांची एक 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 गोष्ट सांगतो बरं का, की अकबर बादशाह आणि त्या बादशाला आहे ना संगीताची फार आवड होती. त्याच्या दरबारामध्ये तानसेन हा फार मोठा गवई, म्हणजे ऑल टाईम ग्रेट ज्याला म्हणतो आपण, असा होता. आता दरबारातल्या लोकांचं काय असतं, राजाला जी गोष्ट आवडते ना ती आपल्याला पण आवडते असं राजाकडून दाखवून ठेवतात. म्हणजे राजाची मर्जी आपल्यावरती आपोआप बसते की आपल्या त्याच्यातला हा माणूस आहे वगैरे.
तर म्हणून ते असे लोक भरभरून दाद द्यायचे ना, ते तानसेनची मैफल चालू असताना. राजा खूप खुश झाला अकबर, की अरे आपल्या दरबारातले लोक एवढे गाण्याचे रसिक आहेत, शौकीन आहेत, किती छान गोष्ट आहे. म्हणून त्याने एकदा बिरबलाला बोलून दाखवलं. तर म्हणलं की बघा काय रसिकांची आपली किती टेस्ट ज्याला म्हणतो आपण उच्च दर्जाची वगैरे वगैरे आहे, असं असेल का कुठल्या दुसऱ्या राज्यामध्ये? बिरबल हसला त्याच्यावरती. तर बिरबलाला म्हटलं की तू का हसलास? तो म्हणला अहो ते काय खरं नसतं, हे काय दाखवतात. तर तो म्हणला तू काय पण बोलू नकोस, तू सिद्ध करून दाखव. हे सगळे लोक मला तर दिसत आहेत रोज, ठीक आहे. मग बिरबलाने काय केलं माहिती का, तानसेनची एक खास मैफल आयोजित केली आणि अगोदर एक पत्रक काढलं, अशी अशी तानसेन साहेबांची मैफल आहे गाण्यांची, सगळ्यांनी आलं पाहिजे दरबारातल्या लोकांनी. आणि पुढचा मुद्दा महत्त्वाचा आहे, तानसेन समेवरती आल्यानंतर जो कुणी दाद देईल, दाद म्हणजे अरे वा क्या बात आहे असं म्हणतात ना लोक, त्याच जागी मुंडकं उडवलं जाईल, तिथंच त्याच क्षणी. आणि मग ती मैफल, तानसेन आणि त्याचे सगळे ते सहकारी, कुणी सतार वाजवणारा, कुणी तबला वाजवणारा, कुणी पखवाज वाजवणारा, हे सगळे बसलेत आणि बादशाह पण बसलेले आहे. आणि ते सगळे काही 100 एक दरबारी लोक असतील समजा, तर ती पब्लिक अशा प्रकारची मैफल तेव्हा नसायची, काही जे मोठे मोठे लोक असायचे त्यांनाच परवडायचं ते. आणि प्रत्येक श्रोत्याच्या पाठीमागे एक तलवारी होती उभा, आणि त्याला ऑर्डर काय की ह्यानी दाद दिली की याला मुंडकं त्याचं उडवायचं. झालं, सुरू झाली मैफल. इतकी चांगली मैफल, इतक्या चांगल्या जागा आहेत की जिथं दाद दिलीच पाहिजे, कुठे कोण तयार आहे दाद द्यायला, सगळे चिडीचूप. तर खूप वेळ गेला आणि त्यांनी अशी इतकी चांगली जागा घेतली, असा समोरवरती आला, एक माणूस विसरून गेला देहभान की आपल्या मागे एक कोणीतरी उभा आहे तलवार घेतलेला आणि आपण जर दाद दिलं, तो उठला, म्हटला क्या बात है, बहुत अच्छा. आणि मग घाबरला ना की अरे तसं काय बादशांनी सांगितलं नव्हतं करा म्हणून, ते नाटक होतं सगळं. मग बिरबल म्हटला की एवढा एकच माणूस आहे आपला, खरा रसिक, खरा दर्दी, की जो प्राणाची पर्वा करत नाही की हे मला आवडलं नाही आवडलंय मी सांगणार लोकांना. तसं भले पुस्तकं लिहिली सगळ्या लोकांनी पुष्कळशी, पण ते वाचणार आहेत का, हा मुद्दा आहे ना. आणि समजा वाचली तर त्यातली किती लोकांना कळतील आणि किती लोक ते ॲप्रिसिएट करू शकतील, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे मग ते गाणं असेल किंवा ते वाचन असेल, तिथे तुम्हाला त्याच्यामध्ये पूर्णपणे असं बुडून जावं लागतं. हा मुद्दा लक्षात घ्या.
मग जशी आपल्याकडची गायन संस्कृती निश्चितपणे महाराष्ट्राची एक चांगली गायन संस्कृती लक्षात घ्या. आपण बघतो की पुण्याचा विचार केला समजा तर इथे सवाई गंधर्व महोत्सव होतो पहा, आत्ता नुकताच झाला मागच्या महिन्यामध्ये. कित्येक वर्षांची परंपरा आहे. सगळ्या भारतातनं चांगले चांगले गवई तिथे येतात आणि लोक रात्र रात्रभर जागून, तर काही लोक फॅशन म्हणून जातात. म्हणजे तोही मुद्दा असतो की नाही नाही, लोकांना कळलं पाहिजे की आपण सुद्धा रसिक आहोत म्हणून मुद्दाम वरचं तिकीट काढायचं, म्हणजे जास्त पैशांचं पुढे जायचं. मग ते जाताना सुद्धा त्याचे प्रोटोकॉल असतात, म्हणजे आपण शाल बिल पाहून जावं लागतं, जातात लोक. पण ती एक संस्कृती आपल्याकडे आहे. पण दुसरा विचार करा तुम्ही, आपल्याकडे नृत्याची संस्कृती आहे का? नाही, नाही. ती दक्षिणेमध्ये आहे. दक्षिणेत म्हणजे कर्नाटकात, तमिळनाडूमध्ये घरामध्ये बहुतेक ठिकाणी लहान मुलींना नृत्य थोडंफार शिकवलं जातं. आणि तिथे ते सगळं, मग त्या सगळे प्रकार नृत्याचे आहे की नाही, काय त्याला म्हणतो आपण कथ्थक असेल किंवा आणखीन दुसरे काहीतरी भरतनाट्यम अमुक तमुक, ते तिकडचे सगळे कलाकार असतात. महाराष्ट्रामध्ये नर्तक कमी आहेत. म्हणजेच काय की आपल्या महाराष्ट्रामध्ये नर्तकांची त्यामुळं आपली पंचायत होती. मग आपलं समजा जर कुठे शिष्टमंडळ, शिष्टमंडळ नाही म्हणत आपण, कलावंताचं जर न्यायचं झालं तर गायक सापडतात भरपूर.